नमस्कार मित्रांनो, नवोदय परीक्षा तुम्ही पास झाल्यानंतर तुम्हाला खूप साऱ्या फॅसिलिटीज मिळणार आहेत. त्यापैकी ज्या मेजर फॅसिलिटीज आहे मी त्या तुम्हाला सांगते. पहिली फॅसिलिटी म्हणजे तुम्हाला इयत्ता 6वी पासून ते 12वी पर्यंतचं शिक्षण हे फ्री ऑफ कॉस्ट मिळेल. त्यामध्ये तुम्हाला वसतिगृह सुविधा म्हणजेच राहण्याची व्यवस्था तुमची होईल. त्यानंतर निवास व्यवस्था, वसतिगृह म्हणजे निवास, तुम्हाला तिथे राहता येणार आहे, तुमचं शिक्षण तिथे फुकट होणार आहे. विद्यालयातर्फे तुम्हाला गणवेश पण मिळतील. त्यानंतर CBSE चे पाठ्यपुस्तके जे नवोदय सिलेबस कंडक्ट करत असतं CBSE through, तर त्याची तुम्हाला पाठ्यपुस्तके पण मिळणार आहे. त्यानंतर लेखन सामग्री, यामध्ये तुम्हाला पेन पेन्सिल घेण्याची पण गरज नाही पडणार आहे. तुम्हाला नवोदयतर्फे पेन मिळेल, पेन्सिल मिळेल, खोडरबर मिळेल, पट्टी मिळेल, भूगोलाची पेटी मिळेल, वह्या मिळतील, शाळेची बॅग मिळेल, इव्हन म्हणजे पाणी बॉटल पण मिळेल. ठीक आहे. त्यानंतर दैनंदिन वापराच्या वस्तू, अंघोळीचा साबण, धुण्याचा साबण, टूथपेस्ट, टूथब्रश, बूट पॉलिश, केसांना तेल, कपडे धुणे, इस्त्री, मुलींसाठी स्पेशली सॅनिटरी नॅपकिन्स, इतक्या साऱ्या सुविधा तुम्हाला नवोदयकडून मिळणार आहेत, नवोदय विद्यालयात मिळणार आहे. याशिवाय नवोदयाच्या विद्यार्थ्यांना पुढील देखील खर्च केला जातो. कोणता? तर तुम्हाला ज्यावेळेस घरी यायचं राहतं ना, तर त्यावेळेस तुम्हाला ते तिकीटचे पैसे देतात. तिकीट म्हणजे तुम्ही ट्रेनने प्रवास करू शकतात किंवा बसने प्रवास करू शकतात फ्री ऑफ कॉस्टमध्ये. त्यानंतर वैद्यकीय खर्च, तुम्ही आजारी पडले, सर्दीच झाली, ताप आला, बुखार आला, तर त्यांचे स्पेशल डॉक्टर्स असतात, तर ते तुमच्यावर तिथे ट्रीटमेंट करत असतात, तुम्ही जेवढ्या ड्युरेशनमध्ये नवोदय विद्यालयात शिकत असतात तेवढ्या वेळात. त्यानंतर CBSE परीक्षा शुल्क, म्हणजे तुम्ही जर कधी आता इंग्लिश मीडियमचा जर विचार केला ना, तर एकेका पॅरेंट्सला 70 ते 80 हजार रुपये दरवर्षी एकेका मुलाची फीज पेड करावी लागते. पण इथे तुम्हाला CBSE Navodaya विद्यालयातर्फे पूर्णपणे फ्री आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करायलाच हवा ना, नवोदयमध्ये सिलेक्शन व्हायलाच हवं. ठीक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि मित्र मित्र बनून अभ्यास करा आणि नवोदयमध्ये तुमचं सिलेक्शन करा, कारण की एवढ्या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहेत. आणि हा व्हिडिओला लाईक करत चला, तुमच्या कमेंट्स आम्हाला कळू देत जा, तुमचे काय प्रॉब्लेम आहे हे आम्हाला सांगत चला. ठीक आहे, धन्यवाद.